शालेय विद्यार्थ्यांच्या कल्पना उद्योगापर्यंत पोहोचण्यासाठी उद्यम शाळा हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास जिल्हा परिषदचे सीईओ कुलदीप जंगम यांनी व्यक्त केला.
विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच शास्त्रीय दृष्टिकोन असतो. प्रत्येक गोष्टीबद्दल विद्यार्थ्यांच्या मनात कुतूहल असतं. त्यांच्यातील कल्पना प्रत्यक्षात उतरवण्याकरता तसंच त्यांना उद्योगापर्यंत पोहोचवण्याकरता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा उद्यमशाळा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं. बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील उद्यम फाउंडेशन इन्क्युबेशन सेंटरच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या उद्यम शाळा या उपक्रमाचा शुभारंभ कुलदीप जंगम यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर होते. यावेळी व्यासपीठावर प्रिसिजन कंपनीचे संचालक करण शहा, मयुरा शहा, लक्ष्मीकांत दायमा, कुलसचिव योगिनी घारे, सिद्धेश्वर निंबर्गी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कुलदीप जंगम यांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी इन्स्पायर अवॉर्ड सारख्या उपक्रमातून आपलं टॅलेंट आंतरराष्ट्रीय पातळीवर सिद्ध करत असल्याचं सांगितलं. करण शहा यांनी इंडस्ट्री बदलत असल्याचं सांगून शालेय विद्यार्थ्यांमध्ये कल्पना भरपूर असतात, एक प्रकारचं कुतूहल असतं, शालेय वयातच विद्यार्थ्यांच्या कल्पनांना बळ देणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान महानवर म्हणाले की शालेय जीवनातच विद्यार्थ्यांवर संस्कार होणं गरजेचं असतं. प्राथमिक व माध्यमिक शिक्षक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करतात. विद्यार्थ्यांच्या कल्पनांना देखील बळ देणं आवश्यक असल्याचं मत महानवर यांनी यावेळी व्यक्त केलं. दरम्यान उद्यम शाळा हा उपक्रम प्रिसिजन फाउंडेशन, सर फाउंडेशन शिक्षण विभाग, स्वावलंबी भारत अभियान, सविष्कार इंडिया यांच्या सहकार्यानं राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमास इन्क्युबेशन सेंटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश गुराणी, विनायक बंकापूर, सिद्धाराम माशाळे, हेमा शिंदे आदी उपस्थित होते.